श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म महाराजांना कोटी कोटी प्रणाम तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना था श्री स्वामी समर्थ बघा मंडळी आजच्या व्हिडिओ मध्ये अशी एक विशेष माहिती आणली आणि ती बऱ्याच जणांना ती समस्या आहे बऱ्याच जणांचा तो, तो प्रश्न आहे की ताई मला कमेंट पण करतात कधी फोनवर पण म्हणजे व्हॉट्सअपला पण मेसेज असतो त्यांचा बऱ्याच वेळा मेसेज येतो अगदी म्हणजे दोन चार दिवसातून दोन तीन दोन तीन म्हणजे रोज एखादा जर तर म्हटलं तरी चालेल किंवा एक दिवस आडसर सा, एखादा मेसेज असतोच की ताई आम्ही जेवढी जास्त सेवा करतो तेवढा आम्हाला जास्त त्रास होतो तर असं असतं कधी कधी काय होतं आपण काही मागण्यासाठी स्वामींकडे सेवा करतो आपलं ते काम होतं लगेच परंतु आपल्याला दुसरा पण खूप त्रास होतो आणि दुसरी गोष्ट कधी कधी असं होत की आपण जेवढी जास्त सेवा करतो ना तेवढा आपल्याला जास्त त्रास पण होतो मग याच कारण काय त्याचं कारण सुद्धा एक विशेष आहे हे आता तुम्हाला कोणाला माहित नसेल परंतु आजचा त्या कारणाच म्हणजे त्याच समस्येचा किंवा त्या, समस्य कि त्या, त्या तुमच्या प्रश्नाचा सम उलगडा करण्यासाठी आज आलेले तर कसं असतं बघा जेव्हा आपण कुठल्याही देवाची स्वामींची असो किंवा कुठल्याही देवाची असो जो व्यक्ती जास्त सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये जास्त समस्या येतात त्याच कारण असं असतं की स्वामी असेल किंवा कुठलेही देव असेल तुम्ही जेव्हा त्यांची सेवा करायला लागतात तेव्हा ते तुमच्या कित्येक जन्माचे भोग असतात ते भोगून घेतात मग काय होत आता जो काही सेवा करत नाही जो काही दोघ दे करत नाही धार्मिक नाही जो काही नास्तिक आहे तर त्याच्या तुम्ही म्हणाल त्याच्या जीवनात एवढ्या समस्या नसतात पण असं नाही परंतु तर काय असतं बघा ज्याच्या जीवनात समस्या नाही याचा अर्थ तो मागच्या जन्मीचा खातोय म्हणजे त्यांनी मागचे जन्म पुण्य केलेले आहेत ते खातोय परंतु ह्या जन्मात तो, जन्मा तो पाप करतो आहे आता पाप हे सगळ्यांकडनं होतच पण काही काही लोक असे असतात खूप पाप करतात तरी त्यांना काहीच त्रास होत नाही तुम्ही म्हणत बघा ना इथे इतके हे करतात तरी त्यांची इतकी मजा आहे आणि आम्ही इतकं हे करून आमच्या इतके हाले तर असं असतं त्यांचे ते पापाचा तो साठा करत असतात आणि आपलं जे असतं आपण जे काही सेवेकरी असतो किंवा कुठलेही जे लोक जे धार्मिक असतात जे देवदेवाच जास्त करतात तर त्यांना जे काही संकट अडचणी येतात तर त्याचं कारण असं असतं की स्वामी आपल्याला कणखर बनवतात सगळ्यात महत्वाचं स्वामी आपल्याला कणखर बनवतात आपल्याला संकट अडचणी याच्यासाठी आणतात की आपण जास्त त्यांच्या जवळ जावं आणि जास्त त्यांच्या जवळ जातो कारण की जेव्हा आपल्याला संकट अडचण जास्त येते तेव्हा आपण जास्त स्वामी सेवा करायला लागतो कारण की सेवा असेल किंवा सेवा कारण की आपल्या सर्वांचा पहिल्यापासून देवावर विश्वास बसलेला असतो स्वामींवर असेल किंवा कुठल्या देवावर आपला विश्वास बसलेला असतो आपल्याला संकट आले का आपण कोणाकडेच हात पसरत नाही आपल्याला माहित असते की मला फक्त यातून स्वामीच बाहेर काढणार मग तेवढे आपण जास्त सेवा करतो स्वामींच्या आणि तेवढे एक एक पाऊल पुढे आणखी स्वामींच्या जवळ येत असतो महत्वाच हे कारण एक असतं दुसरं कारण असं असतं की स्वामी आपलं मागच्या कित्येक जन्माचे हे भोग भोगून घेत असतात की बऱ्याच वेळा काय होतं बघा म्हणजे आपल्याला माहित नसतं की कि आपण किती म्हणजे किती पाप केलेलं आहे हे आपल्याला माहित नसतं पण ते स्वामींना माहित असतो जो स्वामींचा सेवेकरी से बनला स्वामी त्याचे पहिले भोग भोगून घेतात पहिले भोग भोगून घेतात पूर्ण भोग भोगून भोगून त्याला पूर्ण नितळ करतात आणि मग एकदा नितळ निर्मळ झालं की स्वामी त्याला चरणाशी घेतात मग त्याला कित्येक नंतर त्याला फक्त आणि फक्त त्याच्या जीवनामध्ये जे काही ते पुण्य करण्याचं असतात त्याचेच त्याला फळ मिळत असत मग भरपूर म्हणजे त्याला पुण्याचंच फळ मिळत असतं आणि त्याच्या हातून पण पुण्यच घडत असत बघा आपण आता आपण एक बघितलं असे करी पापी लोक असतात आपण म्हणतो करतो तर पापी लोकांकडनं पापच जास्त होत असतं कारण की त्यांचा पापाचा घडा लवकर लवकर भरायचा असतो म्हणून देव त्यांना पण ती बुद्धी देतो की त्यांना पापच करायची बुद्धी देतो कारण की त्यांना देवाला पण पापाचा घडा लवकर भरवून त्यांच्याकडून घ्यायचा असतो आणि त्याला द्यायचं असतं त्याचे देव हा व्याज सकट देत असतो हे मात्र लक्षात घ्या म्हणून पापी लोकांकडनं जास्त पाप होत असतं आणि पुण्यवान लोकांकडनं पुण्य घडत असतं बघा आपण सत्कार मग आपल्याला आपल्याला कसं वाटतं आज हे वाचलं उद्या लगेच दुसरं वाचावं लगेच ते करावं हो, हे करावं असं वाटतं नाही आणि एखाद दिवशी आरतीला गेलं नाही लगेच आपल्याला चुटपुट लागत नाही आरतीला गेलं नाही आजची आपली सेवा गेली आज आपण हे सेवा केली आज आपण हे वाचलं नाही आज हे वाचायचं उद्या ते वाचायचं हे पारायण झालं का ते करायचं म्हणजे आपले कशी असते एक सेवा करण्याची ओढ असते का आपण पुण्यवान आहे म्हणून आपल्याला पुण्य करण्याच आपल्याला बुद्धी होत असते आपल्याला तेच करावं वाटतं आणि जो काही पुण्यवान असतो ना तर त्याला असं निंदा वगैरे ह्या गोष्टी आवडत नाही कारण का आवडत नाही की त्याला त्याचं कारण माहिती असतं की ह्या निंदा केल्याने त्याचं पाप दिसल्या जात आपल्याला पाप लागत असतं म्हणून म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की बऱ्याच जणांचा आहे तो प्रश्न ताई आम्ही जेवढी जास्त सेवा करायला लागतो ना तेवढा आम्हाला जास्त त्रास होतो असं गोष्ट असते तुम्ही जेवढे जास्त सेवा करताना तेवढे तुमचे पाप स्वामी धुण्यासाठी तुम्हाला तुमचे भोग भगायला लावतात म्हणजे तुमचे जे भोग असतात हे काय स्वामी त्रास नाही देत किंवा स्वामी तुम्हाला शिक्षा नाही देत कोणाकोणाला असं वाटतं मेसेज करतात आई था। मी सेवा सुरू केली आणि लगेच मला असं झालं माझं तसं झालं माझ्याकडनं काही चुकलं का माझ्याकडनं काही चुकलं का चुकलं का चुकलं का चुकलं का चुकलं आता एक लक्षात घ्या चुकलं तरी स्वामी कधीही शिक्षा करत नाही फक्त स्वामींच एकच आहे तुम्ही सेवा करताना तुमचा हेतू जो आहे सेवा करण्याचा तो नितळ निर्मळा असावा तुमचा हेतू जर चांगला असेल की दुसऱ्यासाठी सुद्धा चांगला असेल कि व्हावं माझं चांगलं हवं त्याच चांगलं व्हावं असा असेल तर स्वामी कधीही कणाला शिक्षा देत नाही भले तुमच्याकडनं सेवा चुकली असेल किंवा तुमच्याकडनं सेवा झाली नसेल किंवा तुमच्याकडनं उलटी सेवा झालेली असेल काही झालं असेल तरी स्वामी शिक्षा करत नाही पण तुम्ही जर तुम्ही अगदी कट काटेकोर करता अगदी व्यवस्थित करताय पण ते कशासाठी दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी करताय तर मात्र तुम्हाला स्वामी शिक्षा करतात हे मात्र लक्षात घ्या मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं परंतु तरी पण मला त्याच विषयावर मेसेज येतात तर असं ती व्हिडिओ बरेच दिवस झाले कोणी बघितले नसेल परंतु आता ज्याच्या मनात असेल की अरे आपल्याला आपलं काही चुकलं का स्वामी शिक्षा करताय का आपलं काही चुकलं वाटतं स्वामींनी मला शिक्षा केली असं जे काही कोणाला वाटत असतं तर त्याने कमरेला बांधून घ्यायची की स्वामी कधीही शिक्षा करत नाही स्वामी चांगल्या लोकांना शिक्षा करत नाही स्वामी कोणाला शिक्षा करतो जो दुसऱ्याचं वाईट करण्याचं चिंततो हो, त्याला शिक्षा करतो स्वामी बाकी कोणालाही कधी स्वामी शिक्षा करत नाही अरे क्या स्वामी हे आई आए आपली आपली आई आपल्या मुलांना शिक्षा करते का हो शिस्त लावते तेवढ्या पुरतं तेवढं शिस्त लावते पण शिक्षा कधी करत नाही आणि शिक्षा करण्याचं कारण पण आहे ना तिचं एक चांगलंच कारण असतं की शिक्षा करणं म्हणजे कशासाठी की तुमचं आपल्या आईचं बघा पुढचं भविष्य चांगलं होण्यासाठी आपल्याला कधी कधी शिक्षा करते तसंच स्वामी सुद्धा कधी कधी आपल्याला संकट अडचणी आणतात हेच कारण पण असंच असतं की आपलं काही पुढचं भविष्य त्यांना चांगलं करायचं असतं त्यातून आपल्याला काहीतरी चांगलं कड करायचं असतं चांगलं घडवायचं असतं स्वामींना म्हणून आपल्याला स्वामी कधीतरी असे पण की आपल्याला ते अडचणी आणतात पण आपण कसं असतो बघा थोडं काही झालं का स्वामी मला बरं करा स्वामी माझं हे करा स्वामी माझं ते करा आपण सारखं स्वामींना मागत असतो आपली तेवढी सेवा पण नसते तरी मागतो म्हणून आपण काय करायचं आता याच्यानंतर लक्षात घ्यायचं ते स्वामींना मागणं कमी करायचं सेवा जास्त करायची बरोबर बो स्वामी ज्या वेळेला जी गरजे ज्या गर वेळेला ज्याची गरज आहे त्यावेळेला बरोबर स्वामी देतात म्हणून आपण जास्त ओढ आपली सेवेकडे लावायची की स्वामी तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या आणि मला जेवढं तुम्हाला जे माझ्यासाठी योग्य आहे ते तुम्ही द्या असं फक्त स्वामींना विनंती करायची आणि आपण सेवा ही जास्तीत जास्त करायची आता गुरु पौर्णिमा आलेली आहे त्याच्यावर त्याच्या त्या दिवशी एक आपल्याला संकल्प करायचा आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की आपल्याला सेवा करताना जर खूप त्रास होत असेल खूप अडचणी दुःख संकट येत असेल तर आपण एकाच समजायचं एक, एक तर आपले स्वामी कोणालाही शिक्षा करत नाही जर स्वामी तुम्हाला तुमचे भोग भोगून घेतात म्हणून आपल्याला कधी कधी असं वाटतं की भाऊ मी स्वामींची तेवढी सेवा जर जास्त करायला जाते ना तेवढे मला जास्त त्रास होतो अडचणी येतात तर हे असं असतं हे आपले भोग असतात आणि काही आपले दोष पण असतात कधी काय म्हणजे कोणाकोणाचं असं असतं कोणाकोणाचे दोष पण असतात पितृदोष असतात वास्तुदोष असतात त्याच्यामुळे पण देवाची सेवा घडत नाही होऊ देत नाही तर त्याचे एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे वास्तुदोष कुठला वास्तुदोष असल्यावर आपल्याकडनं देवाची सेवा घडत नाही पितृदोष असल्यावर तर काय होतं त्याचे स्पेशल आपण एखाद दिवशी व्हिडिओ बनवू पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की जर आपल्याला सेवा करताना खूप त्रास होत असेल तर त्याचे तीन कारण आहे एक तर स्वामी आपले भोग भोगून पहिले घेतात दुसरं कारण आहे की आपले पितृदोष आपल्याला सेवा करू देत नाही आणि तिसरं कारण आहे आपले वास्तू दोष चुकीचे वास्तू जे असते ना आपल्याला आपल्या घरामध्ये तर त्या तो, वा, तो वास्तुदोष असतो त्यामुळे आपल्याला सेवा करू देत नाही चौथी गोष्ट आपल्या मधली असते ती आपल्याला सेवा करू देत नाही म्हणजे ह्या गोष्टीमुळे आपल्याला सेवा होत नाही तर त्याच्या प्रत्येक गोष्टीचं म्हणजे वे, प्रत्येकाचं वेगळं वेगळं कारण आहे सगळ्यांना एकच कारण असेल असं नाही परंतु प्रत्येकाचे वेगळे वेगळे कारण आहे तर असो आज आपण इथेच थांबूत झालेली शिवास्वामींच्या चरणी अर्पण करू आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा माझ्या चॅनल सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ